पत्रकारांनी विचारा ना, देवळ मध्ये काय चालतंय, काय नाही चालत. हुकुमशाही चालती, चाव्या कुठं असत्यात? जनावर बाहेर दिवशी खिशात असत्यात. म्हणजे कुणाला मध्ये सोडायचं, कुणाला नाही सोडायचं, एवढा कारभार चालू आहे.
येथे हुकुमशाही चालते, खिशामध्ये चाव्या ठेवल्या जातात, कुणाला बाहेर सोडायचं कुणाला आत सोडायचं येथील जनता ठरवते, असं valmik karad यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. valmik karad यांच्यामुळे महाराष्ट्रात सध्या नवीन वादाला तोंड फुटलं आहे. महाराष्ट्रामध्ये झालेला संतोष देशमुख हत्या प्रकरण याच्यामध्ये त्यांचं नाव देखील येत आहे आणि आता विचित्र व्हिडिओ व्हायरल होत आहे, म्हणून सध्या त्यांच्यामुळे धनंजय मुंडे देखील हे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. एकदा तुम्ही तो अजून व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये ते काय म्हणत आहेत.
पत्रकारांनी विचारा ना, देवळ मध्ये काय चालतंय, काय नाही चालत. हुकुमशाही चालती, चाव्या कुठं असत्यात? जनावर बाहेर दिवशी खिशात असत्यात. म्हणजे कुणाला मध्ये सोडायचं, कुणाला नाही सोडायचं, एवढा कारभार चालू आहे.
बीड जिल्हा हा बिहारच्या दिशेने गेला आहे, तर कोण म्हणतं बीडचा बिहार झाला आहे, पण आपण उगीच त्या बिहारला नाव ठेवतोय. बीडपेक्षा बिहार हा 10 पट पुढे गेला आहे विकासाच्या बाबतीत. बीड तसाच राहिला आहे. बीडचं क्षेत्र हे गुन्हेगारीमध्ये वाढत चाललं आहे. बीडमध्ये सोडता परळीमध्ये जास्त गुन्हेगारी वाढत चालली आहे. याला जबाबदार ते म्हणजे राजकारणी लोक. राजकारणी यांच्या नावाखालीच हे असे मर्डर पडतात. म्हणून संतोष देशमुख यांच्या चांगल्या सरपंचांची हत्या होते. याला कारणीभूत म्हणजे valmik karad यांच्यासारखे गुंड. कोणत्याही गुंडांचं समर्थन केलं नाही पाहिजे, पण अशा गुंडांचा हा हिशोब झाला पाहिजे. तर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करायला विसरू नका आणि हो, चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.